पाथर्डी तालुक्यातील चितळी गावातील अनेक मूलभूत सुविधा आणि शासकीय योजनांशी संबंधित प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असून वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून ठोस कार्यवाही होत नसल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब आमटे यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी चितळी ग्रामपंचायतीसमोर बैठा सत्याग्रह सुरू केलाय. मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास ग्रामपंचायतीसमोर भजन, कीर्तन, प्रवचन तसेच जागरण गोंधळ आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या आंदोलनाच्या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब राधाकिसन आमटे, सिंधू अशोक ढमाळ, सुवर्णा संतोष कदम यांच्यासह ड यादीत नावे असतानाही शासकीय त्रुटींमुळे घरकुल मंजूर न झालेल्या लाभार्थी, दिव्यांग महिला, पुरुष तसेच ग्रामस्थांच्या वतीनं गटविकास अधिकारी, पंचायत समिती पाथर्डी यांना लेखी निवेदन सादर करण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की ड यादीमध्ये नाव असूनही शासकीय चुकांमुळे नाकारलेली घरकुलं तात्काळ मंजूर करण्यात यावीत. गेल्या चार वर्षांपासून वितरित न झालेला दिव्यांग निधी आणि महिला बालविकास निधी त्वरित देण्यात यावा. पंचायत समितीकडून मिळणारा सदस्य मासिक मीटिंग भत्ता ग्रामपंचायतीनं वितरित न करता त्यात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीही केली आहे. ग्रामपंचायतीचं लेखापरीक्षण नियमानुसार ग्रामपंचायत कार्यालयात न करता बाहेरून करून घेतल्यानं ते रद्द करून पुन्हा ग्रामपंचायत कार्यालयातच लेखापरीक्षण करावं, अशीही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच कदमवस्ती, वाघवस्ती आणि ताठेवस्ती येथील हातपंप गेल्या तीन महिन्यांपासून नादुरुस्त असून दुरुस्ती न झाल्यानं पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याशिवाय फेर रिव्हिजन पावतीच्या नावाखाली बाहेरील व्यक्तींमार्फत बोगस वसुली केल्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. ग्रामपंचायतीतील डाटा ऑपरेटर काम करत नसतानाही वेतन घेत असल्यानं ग्रामस्थांना दाखले मिळत नसल्याची तक्रारही निवेदनात करण्यात आली आहे. टॉवर बिल वसुली न करणे, अभ्रो मशीन दुरुस्तीच्या नावाखाली बोगस पेमेंट काढणे, मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान राबवताना कुचराई, मासिक बैठकीत बोगस ठराव करून कामे मंजूर करणे तसेच जलजीवन मिशन अंतर्गत कामे न करणं या सर्व बाबींची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यासह चार वर्षांपासून अंगणवाडीची दुरवस्था असून ती तातडीनं दुरुस्त करण्यात यावी, अशीही मागणी करण्यात आली. संपूर्ण गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या टाकीच्या भिंतीलगत नागरिक लघुशंकेत जात असल्यानं तेथे दारूच्या बाटल्या पडलेल्या असल्यामुळे पाण्याच्या शुद्धतेबाबतही गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या दूषित परिस्थितीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. शिवाय गटारीचं पाणी थेट घरात शिरत असल्यानं आरोग्याचाही प्रश्न अधिक गंभीर बनत चाललाय. या सर्व मागण्यांसाठी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब आमटे यांनी ग्रामपंचायतीसमोर बैठा सत्याग्रह सुरू केला असून मागण्या त्वरित मान्य व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. यावेळी अशोक ढमाळ, संजय कुटे, अनिल वाघ, बंडू आमटे, सोमनाथ आमटे, नंदू कदम, संगीता कदम, रामनाथ ढमाळ, विजयकुमार ढमाळ, पोपट शिंदे, अमोल आमटे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रशासनानं तातडीनं दखल न घेतल्यास शांततेच्या मार्गानं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीस सर्वस्वी संबंधित यंत्रणा जबाबदार राहील, असा इशाराही दिलाय.
मी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब राधाकृष्ण आमटे, चितळी, तालुका पाथर्डी. आज आम्ही चितळी ग्रामपंचायत समोर बैठा सत्याग्रह ठेवलेला आहे. कारण असे की ड यादीमध्ये एकोणसत्तर लोकांची नावे असून त्या लोकांच्या घरकुलासाठी कोणतीही अडचण नव्हती. तर त्यांचे कारण असे दाखवलेले आहेत का त्यांना फोर व्हीलर आहे, त्यांना थ्री व्हीलर आहे, काहींना बोट आहे. आता बोट जर चितळी गावात बोटच नाही, त्यांना घरं नाही राहायला आणि त्याला बोट कुठून आली बुवा? तर शासनाने असं सांगितलं होतं का ते चुकीचं झालेलं आहे, तरी ते अं, अं, ते दुरुस्ती करून त्या लोकांना घरकुल द्यावेत म्हणून. पण आमच्या ग्रामपंचायतने त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ते ठराव घेऊन त्याला द्यायचे होते, त्याच्यावर पण कोणती कारवाई केली नाही. तर ते त्वरित त्यांना घरकुल देण्यात यावेत. तसेच दुसरा एक मुद्दा असा होता का दिव्यांगाचा चार अं, कमीत कमी चार वर्षापासून त्यांना निधी मिळाला नाही दिव्यांगाचा पण. आणि महिला बालविकासचा अंगणवाडीचं जे आहे, ते अंगणवाडी पडायला झाली, त्यांचा पण निधी दिलेला नाही. आणि सदस्य मासिक भत्ता मासिक भत्ता असतो तो अं, तो पंचायत समितीने दिला आहे आपल्या ग्रामपंचायतला, पण ग्रामपंचायतने अजूनपर्यंत सदस्यांना दिला नाही, मग त्याच्यामध्ये पण भ्रष्टाचार झाला आहे. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान हे चालू आहे, पण आमच्या गावामध्ये त्याचं कोणतंही काही झालेलं नाही अजून. आम्ही सदस्य आहेत, आम्ही जर भाऊसाहेबाला विचारलं ग्रामसेवक भाऊसाहेबाला का याच्याविषयी काही माहिती, तर ते म्हणे, मी काय तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, तुम्ही पंचायत समितीला विचारा. म्हणजे सदस्याला इथं काही मान नाही, ते डायरेक्ट सांगतात मला न विचारता तुम्ही सरपंच उपसरपंचाला विचारायचं. मग असं जर असलं तर आम्हाला कोणत्या कागदाची माहिती मिळत नाही. आम्ही तीन महिने झालेत, आमचे ग्राम सद ग्रामपंचायतची मासिक मिटिंग होती, त्याचं प्रोसिडिंग सुद्धा आम्हाला मिळाला.
हा, बोलू का?
हा.
हा, नाव सांगा, नाव तुमचं.
आता मी इथं गंगूबाई सुखदेवगिरी. हा, आमच्या घरात पाणी येतं, ते नालीचं सारं काळा भंगार पाणी येतंय. हा, हे साऱ्या घरात येतं, चुली पैसे पण.
आणि स्वय.
मी उपस उपस आमचा म्हातारा त्या दिवशी कटळून गेला. मी जाते कामाला, घरी राहत नाही. हा, मग घरी राहिले नाही राहिल्यावर मग आपलं किती नुकसान होते.
तुम्ही स्वयंपाक कुठं करता काय?
ह्या बघ इथं इथं जवळ स्वयंपाक करते, जवळ स्वयंपाक करते इथं. जेवायचं इथंच आहे आपलं. नाही बाई भाऊ, तुम्ही बघा आता. जेवायचं सुद्धा इथंच आहे, स्वयंपाक इथंच आहे आपला. सारा सारा इथं इथंच आहे.
ते घाण्याच्या घाण पाण्यामुळे तुम्हाला त्रास होतो ना?
हा, घाण पाण्यामुळे आणि सारं पावसाळ्यापासून येतंय पाणी.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.